नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे धम्मसंगायनमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण वर्षावास सुरू झाल्यापासून खूप चांगल्या प्रकारे रेग्युलर पद्धतीने धम्मदेसना ऐकत आहोत. त्रिपिटकामध्ये हात घालून, त्रिपिटकाच्या महत्वाच्या पुस्तकांमध्ये हात घालून खूप चांगल्या चांगल्या विषयांवरती आपण या ठिकाणी व्हिडिओ बघितलेले आहे. पालीच्या माध्यमातून आपण काहीतरी बघण्याचा प्रयत्न करत आहोत, शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. पाली महत्वाची का, पाली शिकणं महत्वाचं का, त्याचबरोबर घराघरामध्ये कशी पाली केली पाहिजे त्याच्यावरती सुद्धा आपण चर्चा केली गेलेली आहे. मूळ पालीमधनं आपण धम्म शिकतोय आणि असाच धम्म घराघरामध्ये गेला पाहिजे, शिकला पाहिजे, हाच धम्मसंगायनचा उद्देश आहे. घराघरात पाली जाईल तर घराघरामध्ये धम्म जाईल. बाबासाहेबांनी जो इतका चांगला धम्म आपल्याला वर्षानुवर्ष अभ्यास करून दिलेला आहे की जो आपल्यासाठी खरोखर बरा आहे, महत्वाचा आहे, गरजेचा आहे, असा धम्म बाबासाहेबांनी आपल्याला दिला, तो खूप चांगला समजेल जर आपण खूप चांगल्या प्रकारे पालीचा अभ्यास केला, पालीचा अभ्यास करून बुद्धांचा धम्म ऐकला, वाचला आणि शिकलो तरच हा धम्म टिकेल. बाबासाहेबांचं स्वप्न आहे समजा भारत बौद्धमय होईल, आधी आपण बौद्धमय व्हावा खूप चांगल्या प्रकारे, बरोबर, धम्म समजू, धम्म शिकू, धम्माचं आचरण करू, मग कालांतराने समाज आणि मग पुढे देश, अशा प्रकारे बदलाव आपल्याला दिसू शकतो. असो, मी परत एकदा आपल्या सगळ्यांचं धम्मसंघांमध्ये स्वागत करतो. आपल्याला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला इतरांपर्यंत शेअर करा. धम्मसंघाला काही लोक दान पाठवत असतात. फेब्रुवारी महिन्यामध्ये ज्या लोकांनी दान पाठवलं आहे ते त्या दानदात्यांचे नाव आहे. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, साधुकार आहे. आपण सुद्धा धम्मसंघाला हातभार लावण्यासाठी ह्या QR कोडला स्कॅन करून दान पाठवू शकतात किंवा ह्या नंबरवरती आपण फोन पे किंवा गुगल पे करू शकतात. आपल्या दानासाठी खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. पुढे आज आपण खूप असा महत्वाचा बुद्धांच्या धम्माचा कोर भाग, मूळ भाग बघणार आहोत, जो सगळ्यांना माहिती असेल किंवा पाठ केला असेल, हेच मराठीमध्ये माहिती असेल, पण खरंच माहिती आहे का, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बरोबर, की आपल्याला जे समजलंय ते बरोबर आहे की अजून हा भाग अजून लोकांपर्यंत पोहोचलाच नाहीये, ते सुद्धा आपण बघूया. काही लोकांनी VIPASSANA केलं असेल, सतीपठ्ठांपर्यंत पोहोचलं असेल, कदाचित त्यांच्या कानावरती पडलेलं असेल. काही लोकांनी 2-4 पुस्तकं चांगल्या प्रकारे वाचले असतील तेव्हा त्यांच्या कानावरतीही आलेलं असेल, पण खरोखर याचा जसा तसा अर्थ आपल्यापर्यंत पोहोचला आहे का, आपण तो आज बघण्याचा प्रयत्न करू. टॉपिक आहे चत्तारि अरिय सच्चानी. पाली नाव आहे, बरोबर. आता मग मराठीमध्ये म्हणायला गेलं चार आर्य सत्य, पण तर पाली आहे ते पालीचे नाव घेतले गेले पाहिजे, पाली बोलले गेले पाहिजे काही काही शब्द, बरोबर. असं चत्तारि अरिय सच्चानी. आता अर्य म्हटलं कुठले आर्य लोक नाहीये. अर्य म्हणजे जे खूप नोबल आहे, खूप शुद्ध आहे, खूप परिपूर्ण आहे, असं अर्य. बुद्धांनी हा शब्द खूप वापरला आहे, ठीक आहे. काही लोकांसाठी नाही समजा, तर ह्या एखाद्या क्वालिटीसाठी आहे. आर्य सत्य आहे, बरोबर, एकदम प्युअर आहे, नोबल आहे.
आता हा विषयाला आपण सुरू करूया. चत्तारी आर्य सच्चानी बघूया, याच्यावरती चर्चा करूया आपण. आपण बऱ्याचदा खूप सारे फोटोज या ठिकाणी बघत असतात, ते AI च्या माध्यमाने बनवलेले असतात, म्हणून ते नेहमी परिपक्व नसतात, पूर्ण नसतात, पण एखादा अर्थ समजून घेण्यासाठी ते टाकण्यात येतात. कधी काही चुकी असतील तर ते समजून घेणं गरजेचं आहे, कारण की ते AI च्या माध्यमातून बनवलेलं आहे. ठीक आहे. नंतर चत्तारी आर्य सच्चानी, चार आर्य सत्य असं आपल्याला माहिती आहे. किती आहेत? चार आहेत. चत्तारी म्हणजे चार. कोणत्या कोणत्या आहेत? दुःख अर्य सच्चांग, दुःख समुदयं, दुःख निरोधं, दुःख निरोध गामिनी पटिपदा अर्य सच्चांग. बरोबर, चार तर आहे. दुःख आहे, दुःखाचा समुदय आहे, दुःखाचा निरोध आहे आणि दुःख समाप्त करण्यासाठी त्याचा मार्ग सुद्धा आहे. एवढा पाठ आहे आपल्याला. आता हेच आपण पालीमध्ये बघूया आणि चांगल्या प्रकारे आपण याचा अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न करू. दुःख अर्य सत्य म्हणजे काय? बरोबर, काय दुःख? ठीक आहे, खूप साऱ्या सुत्तांमध्ये आपल्याला याची माहिती मिळते. ठीक आहे, आणि बऱ्याच ठिकाणी याचं वर्णन सुद्धा आहे, चत्तारी अर्य सत्य. ठीक आहे, कथमंच भिक्खवे दुःखं अर्य सत्यं. आता हे भगवंतांचं वाक्य, भगवंत विचारतायत की बघ की दुःख अर्य सत्य काय आहे, बरोबर, दुःख अर्य सत्य काय आहे? मग भगवान सांगतात एक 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 एक. आता जितके लाईन्स आहे ना, हे सगळं दुःख आहे. आता इथे दुःखाची डेफिनेशन आहे, दुःखाची व्याख्या आहे. आपण फक्त दुःख म्हणतो, पण दुःखाची व्याख्या काय बघा. सगळ्यात पहिले दुःख काय? जातीपी दुःख. अरे जन्म झालाय ना, हे दुःख आहे, बस. जन्म झालाय म्हणजे दुःख आहे. आता हे सगळं दुःखातच आहे. पुढे जरापि दुःख, जर्जरता येणे, एक म्हातारपण येणे, ते पण दुःख आहे. मरणम पि दुःख, कालांतराने एखादा मनुष्य म्हणा, व्यक्ती म्हणा मरतो, ते पण दुःख आहे. जातीपि दुःखा जरापि दुःखा मरणम पि दुःखं. जन्म घेणे दुःख आहे, म्हातारा होणं पण दुःख आहे, जर्जरित होणं दुःख आहे, त्याचबरोबर मरणम पि दुःखम, बरोबर, व्याधी पण आहे. ठीक आहे, व्याधी एखादा रोग होणं पण. आता बघा काही काही शब्द आपल्याला काही काही ठिकाणी प्रत्येक सुत्तामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सापडतात. तसंच जाती जरा व्याधी मरणम पि दुःखम, सगळं दुःख आहे. मग शोक परिदेव दुःख दोमनस उपायासापि दुःख, हा एकच शब्द आहे बरं का. दुःख शोक परिदेव दुःख दोमनस उपायासापि, काय याचा अर्थ आहे? शोक म्हणजे शोक करणे, परिदेव विलाप करणे, शोकात आहे, विलाप आहे, रडतोय, आकांत करतोय. दुःख, दुःख तर आहेच. दोमनस, दोमनस म्हणजे एकदम असं मन खिन्न झालेलं आहे, दूषित झाले समजा. नंतर उपायासा, उपायासा, खूप क्लेशामध्ये खूप सारे रोग भरून ठेवलेले आहे आणि त्यातून दुःख उत्पन्न होत आहे, हे सगळं दुःख आहे. शोक परिदेव दुःख दो मनस उपायासापि दुःख. पुढे अप्रियेही संपयोगोपि दुःख. अप्रिय, अप्रिय म्हणजे अप्रिय व्यक्ती, एखादा व्यक्ती तुम्हाला आवडत नाही, त्याचा संपयोग होणे, तो आपल्या संपर्कात आहे ते पण दुःख आहे. मग कोण असेल हा? एखादा नातेवाईक असेल, एखादा न आवडता मित्र असेल, ऑफिस मधला एखादा व्यक्ती असेल, बॉस असेल, शेजारी असेल, कोणी ना कोणी असो की जो अजिबात आवडत नाहीये, पण कुठल्या ना कुठल्या कारणाने त्याचा आणि आपला संपर्क येतोय, बरोबर? हे पण दुःख आहे. नको नको झालंय, बरोबर, नको नको झाले, पण त्याचा संपर्क आहे आणि ते दुःख आहे, त्याला आपण मिटवू शकत नाही, संपवू शकत नाही, त्याचा संपर्क आहे म्हणून दुःख आहे. अप्रियही संपयोगो दुःखो. पुढे प्रियही विपयोगो दुःखो. एखादी प्रिय व्यक्ती आहे, जवळची व्यक्ती आहे, नातेवाईक आहे, मित्र असेल, मैत्रीण असेल, मुलगा आहे, मुलगी आहे, आई वडील आहे, कुठेतरी गुरुजन आहे, खूप जवळची एखादी व्यक्ती, एखादा आपल्या घरातला प्राणी आहे, कुत्रा असेल, मांजर असेल, खूप जवळचा आहे आणि त्या व्यक्तीचा वियोग होणं, तो व्यक्ती नसणं म्हणजे एकतर सोडून जाणं किंवा मग ते व्यक्ती मृत्यूला जाणं, बरोबर, सोडून जाणं, त्याचा वियोग होणं हे पण दुःख आहे, बरोबर. अपियही संपयोग दुःखो आणि पियही विपयोग दुःखो. पुढे यंगपी इच्छा न लभती तंपी दुःखम. सगळ्यात मोठं दुःखाचं कारण तर हेच आहे की जो काही विचार आम्ही करतो तो काय आम्हाला मिळत नाही. पैसा असेल, घर असेल, दार असेल, चांगली नोकरी असेल, बरोबर, चांगला पगार असेल, <clears throat> चांगला पार्टनर असेल, चांगली बायको असेल, चांगला नवरा असेल, बरोबर, चांगला घरदार असेल, एखाद्या गोष्टीसाठी खूप प्रयत्न केले, खूप खूप प्रयत्न केले, वर्षानुवर्ष प्रयत्न केले, नाही झालं, ते पण दुःख आहे. खूप प्रयत्न केले, एखादे अभ्यास असेल, एखादी वस्तू असेल, एखाद्या गोष्टीला खूप जीव लावण्याचा प्रयत्न केला की ते मिळो आपल्याला, यमपी इच्छा, जी इच्छा केली ती मिळत नाहीये, हे पण दुःख आहे, बरोबर. नंतर मग एक गणित तर समजलं बाबा, या सगळ्यांचं एकच गणित आहे. काय गणित आहे? बुद्ध म्हणतात संक्षिप्तेन, संक्षिप्तपणे, इन शॉर्ट, पंच उपादान खंदा दुःख. पाच प्रकारचे उपादान आहे ना, हेच दुःख आहे. पंच उपादान खंदा. कोणाला माहिती आहे पंच उपादान? खाली सांगा, आपण याच्यावरती पुढे खूप चांगल्या प्रकारे चर्चा करणार आहोत. काय नाम आणि रूप तर आहे, मग रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान हे झाले पंच उपादान. याच्यावरती बोलायला अर्धा एक तास लागेल, ते पुढे कधीतरी घेऊया. पण संक्षिप्तेन पंच उपादान खंदा हेच कारण आहे दुःखाचं. आता ते कसं काम करतं खूप डिटेलमध्ये पुढे आरामात शिकूया. पण पंच उपादान आहे जे त्रास उत्पन्न करतं. काय? रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान हे असे आहे पाच गोष्टी. पंच उपादान खंदा हे आहे दुःख. काय? जाती बे दुःख, जरा बे दुःख, मरणम बे दुःखं, शोक परिदेव दुःख, दोमनस उपायासा दुःख, अप्रियही संपयोग दुःखो, प्रियही विपयोग दुःखो.
यंपी इच्छंग न लभती तंबी दुःखं संकितेन पंच उपादान खंदा दुःखा. हे आहे दुःख. बघा, हे दुःख आहे का आपल्या आयुष्यामध्ये? जन्म झालाय तर दुःख आहे. आता दुःख आर्य सत्य बघितलं. आता दुःख समुदय आर्य सत्य काय? समुदय होणे, एखादा गोळा होणे, एकत्र होणे, बरोबर? कसं दुःख समुदयं काय होतंय, कुठे, आणि दुःख समुदय का होतंय हा प्रश्न आहे. आता भिक्कवे कथमंच भिक्कवे दुःख समुदयं अर्य सत्यं, दुःखाचा समुचय होतोय, वाढत चाललंय, का वाढतंय? मग भगवान सांगतात, याय तण्हा पुनर्भविका नंदी राग सहगता तत्र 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 अभिनंदिनी सेय्यदिदं सेय्यतिदं कामतण्णा भवतण्णा विभवतण्णा. कसं की काय हे आर्य सत्य दुःख समुदाय? भगवान सांगतात, मग काय म्हणतात, या तण्हा, जे तण्हा आहे ना, तृष्णा, तृष्णा म्हणतात तण्हा, पुनर्भविका, पुनर्भविका, पुनः पुनर्भविका की जी तुम्हाला परत परत उत्पन्न होण्यासाठी कारक आहे. पुनर्भविका पुन्हा पुन्हा उत्पन्न करणारी आहे, तुम्हाला पुन्हा पुन्हा उत्पन्न करणारी आहे. नंदी राग सहगता, नंदी राग सहगता, सहगत आहे, त्याच्यासोबत आहे. कोणाच्या? नंदी. खूप आनंद आहे, खूप जॉय मिळतो तुम्हाला एखादं काम करत असताना. राग आहे, राग म्हणजे राग नाही, अटॅचमेंट आहे, त्या गोष्टीप्रती अटॅचमेंट आहे, लालसा आहे, तुम्हाला त्याला चिपकवून ठेवते, लस्ट आहे. नंदी राग सहगता, नंदी राग सहगता की ही आहे ना, ही तण्हा आहे ना, ही रागासोबत असते, म्हणजे अटॅचमेंट सोबत असते, आसक्ती सोबत असते, तुम्हाला आनंद उत्पन्न करून देणारे असते. कुठे? तत्र तत्र अभिनंदिनी, जिथे तिथे तुम्हाला आनंद मिळेल तिथे तुमची तृष्णा उत्पन्न होतेच, आणि म्हणूनच हे दुःखाचा समुदाय आहे असं भगवान सांगतात. मग ही तण्हा किती आहे, कशी प्रकारची आहे? काम तण्हा, भव तण्हा, विभव तण्हा. लिहा कमेंट बॉक्समध्ये, तीन प्रकारच्या तृष्णा असतात, तण्हा असतात, काम तण्हा, भव तण्हा, विभव तण्हा. काम तण्हा म्हणजे काय? आता काम म्हणजे फक्त काम नाहीये, ठीक आहे, काम भोग नाही. कसं? आपल्या सहा इंद्रिय आहेत, त्या सहा इंद्रियांच्या जे ऑब्जेक्ट आहे, त्याचे विषय, त्याच्या प्रती आसक्ती ठेवणे, तृष्णा ठेवणे, बरोबर? डोळ्याने रूप बघणे, नाकाने गंध घेणे, ओके, जिभेने चव घेणे, कानाने ऐकणे, बरोबर, स्पर्श करणे, आणि नंतर मन आहे. मनाचं काय? धम्म. धम्म म्हणजे काय? एखादा विचार उत्पन्न होणे मनामध्ये, चित्त चेतसिका पुढे बघू आपण, धम्म उत्पन्न होणे, आसक्ती उत्पन्न होणे, बरोबर, सोमनस्य आहे, दोमनस्य आहे, अजून काय काय समजा, बरोबर, ह्या सगळ्या गोष्टी बघू पुढे. तर त्याच्याप्रती आसक्ती उत्पन्न करणे, काम उत्पन्न करणं, ही एक तृष्णा आहे की मला हे पाहिजे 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 पाहिजे, ही तृष्णा आहे. नंतर भवतण्णा आहे. भवतण्णा म्हणजे काय? सगळं माहिती आहे, पण साध्या सोप्या भाषेमध्ये <clears throat> मी इथे उत्पन्न व्हावं, मी तिथे उत्पन्न व्हावं, आता आपण धम्मपद अट्टकथा ऐकतो, जातक अट्टकथा ऐकतो, मग तावंतीस माहिती आहे, तुषित माहिती आहे, ब्रह्मलोक माहिती आहे, अरूप ब्रह्मलोक माहिती आहे. मग असे पण विचारत असतील, तुषितामध्ये जन्म झाला तर, तावंतीस मध्ये जन्म झाला तर, ब्रह्मलोकामध्ये गेलो तर, बरोबर, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. ती भवतण्हा आहे पुढे समजा, किंवा अशा ठिकाणी जन्म व्हायला पाहिजे, अंबानी सारखं, अडानी सारखं, असे भव. पण खूप एक्स्ट्रीम लेवलवरती, खूप गहराईमध्ये, खूप डीप मध्ये असे विचार येणार असो, जे इनडायरेक्टली आपल्या सबकॉन्शियस माइंड मध्ये कंटिन्यू चालू असतं. आता पुढे आहे विभवतण्हा, जे तुम्हाला मला पण होत असेल. कसं आता काम पण कळलंय आणि भव पण कळलंय, पण आता आपल्याला असं कळतं आपण धार्मिक लोक आहोत, आपल्याला निर्वाण पाहिजे, आपल्याला निब्बाण पाहिजे. मग नाही नाही नाही, निब्बाणासाठी हे करायचंय, ते करायचंय, निब्बाण पाहिजे, निब्बाण पाहिजे, निर्वाण पाहिजे, निर्वाण पाहिजे, निब्बाण पाहिजे. आता ही अशी एक तृष्णा बनवून टाकली आहे की विभव, आम्हाला परत जन्मच नको. ही पण एक प्रकारची तृष्णा आहे. ठीक आहे, बघा किती काट्याची एकदम तारेवरची कसरत आहे. कसं विभव तण्हा की निब्बाणाला जाणं म्हणा, मोक्ष प्राप्ती म्हणा, काय काय काय, हे पण एका प्रकारची तृष्णाच आहे. बघा का दुःख समुदय आपण बघितलं, दुःख समुदय अर्य सत्यम. कथमांच भिक्खवे दुःख समुदय अर्य सत्यम, या तण्हा पुनर्भविका, पुन्हा पुन्हा उत्पन्न करणारी आहे. नंदी राग सहगता तत्र तत्र अभिनंदिनी संयतितं कामतण्हा भवतण्हा विभवतण्हा. आता तिसरं दुःख निरोधम अर्य सत्यम. भगवान म्हणतात बाबा दुःख आहे, दुःखांचा समुदाय पण आहे, पण टेन्शन घेऊ नका, दुःखाचा निरोध पण आहे. दुःख तुम्ही पूर्णपणे नष्ट सुद्धा करू शकतात. कसं करू शकतात भगवान सांगतात, कथमांच भिक्खवे दुःख निरोधम अर्य सत्यम, की हो तुम्ही दुःखापासून मुक्त होऊ शकतात. कसं होऊ शकतात? यो तस्सा एव तण्हाय असेस विराग निरोधो चागो पटिनिस्सग्गो मुक्ती अनालयो. खूप शब्द फार नवीन पण असतील, पण खूप डीप मध्ये त्याचा अर्थ आहे. कसा आता तसा एव तण्हा. आता आपण त्या तीन प्रकारच्या तण्हा बघितल्या. आता ह्या तण्हा जर ह्या तण्हा हे तीन प्रकारच्या तण्हा जर असेस विराग निरोध, काय झालं, त्यांचा निरोध झाला समजा, की त्याच्यावरती काम करणं बंदच केलं समजा. आता समुदाय होत आपण त्याला समुदाय होऊ देतच नाहीये. का होतोय समुदाय? एक तर राग आहे, म्हणजे अटॅचमेंट आहे, आसक्ती आहे, आसक्ती होऊ देणंच बंद केलं, विराग, मग ते विरागामध्ये आलं. असंच म्हणजे काही शेष नाहीये, काहीच बाकी नाहीये. काय बाकी नाहीये की बाबा आता कुठलीच प्रकारची आसक्ती बाकी नाहीये, अटॅचमेंट बाकी नाहीये, काम रागाप्रती समजा किंवा इतर इंद्रियांचे जे ऑब्जेक्ट आहे त्याच्याबद्दल आता कुठलं राग उत्पन्न होतच नाहीये, बरोबर. नवीन संखारा आपण बनवत नाहीये, तर राग आता विराग मध्ये कन्वर्ट झालाय आणि तृष्णेवरती काम करायला सुरुवात झालाय. मग पुढे चागो पूर्ण त्याग झालाय, बरोबर. जितके पण आपण इंद्रियांवरती फोकस करत होतो, हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे, ते आता होत नाहीये. चागो त्याग झालाय, त्या सगळ्या गोष्टींचा त्याग झालेला आहे, बरोबर. पाणाती पाता वेरमणी समजा उदाहरण देतोय, प्राणी हिंसेपासून मी दूर झालेलो आहे. तसंच या सगळ्या काम रागाप्रती आता मी दूर झालेलो आहे, या तृष्णांप्रती मी दूर झालेलो आहे, म्हणून चागो त्याचा त्याग झालेला आहे. मग पटिनिस्सग्गो, पटिनिस्सग्गो त्या रागाप्रती त्या तृष्णांचा आहे ना आपण पटी निसर्गो केलेला आहे. पटी म्हणजे पूर्णपणे, निसर्गो म्हणजे काय, निसर्ग, त्याच्यापासून लांब चाललं गेलेलो आहे, त्याला दूर केलेलं आहे, त्याच्यापासून फार लांब गेलेलो आहे की आता तृष्णा आपल्याला काही अफेक्ट करू शकत नाही, त्रास देऊ शकत नाही, अशा प्रकारे. मग काय होईल, मुक्ती. मुक्ती म्हणजे काय, मुक्ती आहे, बरोबर. एखाद्या गोष्टीपासून तुमची सुटका झाली आहे, मुक्ती आहे. मग अनालयो, अनालयो, अन आलयो, आलय, आलय म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये अटॅच होणं, अनालयो, आता तुम्ही कुठेच अटॅच होऊ शकत नाही. अशा प्रकारे काम होऊ शकतं. कसं होऊ शकतं की तणांपासून तुम्हाला दूर जायचंय, बरोबर, विराग, त्याच्याबद्दल विराग उत्पन्न करायचंय, त्याग उत्पन्न करायचंय, पूर्णपणे दूर जायचंय, त्याच्यापासून मुक्ती करायची आहे. आणि त्या आलयापासून तुम्हाला दूर जायचंय, प्रयत्न करायचंय त्या अटॅचमेंट पासून. हे एक कारण आहे, बरोबर, हे सोल्युशन आहे, बरोबर. काय पहिले दुःख आहे, दुःख अरे सचे बाबा दुःखत्व आहे. नंतर काय दुःख समुदाय, बाबा दुःख वाढत पण जात आहे, ते पण सांगितलं बुद्धांनी कसं वाढतंय. तिसरं बुद्ध म्हणतात की बाबा याच्यावरती आपल्याकडे निरोध पण आहे, याच्यावरती आपल्याकडे सोल्युशन पण आहे. काय आहे, असं केलं पाहिजे. मग आता प्रश्न असा आहे मित्रांनो, कसं? मग भगवान सांगतात आहे ना, बघा आता सोल्युशन मी सांगतोय. मग भगवान सांगतात, काय म्हणतात, दुःख निरोध गामिनी पटिपदा. मार्ग आहे बघा, आता मार्ग आहे, त्या मार्गावरती चालवं लागेल. दुःख आहे, दुःखाचा समुदाय पण आहे, पण त्या दुःखाला कमी करण्यासाठी, नष्ट करण्यासाठी एक आपल्याकडे निरोध पण आहे, एक सोल्युशन, एक मार्ग, एक सोल्युशन आहे. काय सोल्युशन आहे बाबा? चौथं आहे पटिपदा, मार्ग आहे. कसा? दुःख निरोध गामिनी, दुःखाला संपवण्यासाठी, नष्ट करण्यासाठी एक गामिनी आहे, एक मार्ग आहे, पटिपदा. कसा आहे म्हणते, काय म्हणतात भगवान? कतमंच भिक्खवे दुःख निरोध गामिनी पटिपदा आर्य सच्चंग. मग आता प्रश्न पडलाय की बाबा कुठला मार्ग आहे तो की त्या मार्गावरती चालून दुःख पूर्णपणे संपुष्टात येईल, कुठला मार्ग आहे? मग भगवान सांगतात, काय म्हणतात, अयमेव अरियो अठ्ठंगिको मग्गो. अरिय असा अठ्ठंगिको, अठ्ठंगिको आठ अंगांनी युक्त असा मार्ग आहे. कसा मार्ग आहे भगवान? <coughs> कसा मार्ग आहे भगवान सांगतात? सम्मा दिट्ठी, सम्मा संकप्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, सम्मा वायामो, सम्मा सती, सम्मा समाधी. मित्रांनो, अरियो अष्टांगिको मग्गो म्हणजे आर्य अष्टांगिक मार्ग हे सगळ्यांच्या कानावरती आलेलं आहे. पण हे आठ भाग माहिती होते का?
पाठ होते का? बरोबर, पालीमध्ये म्हणतोय मी समजा, किंवा त्याला मराठीमध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प. काय दृष्टी म्हणजे आपण डोळ्याने बघतो ते नाही, ठीक आहे, शब्दशः अर्थ नाही घ्यायचे, बघू पुढे. सम्मा दिट्ठी, सम्मा संकल्पो, सम्मा वाचा, सम्मा कम्मंतो, सम्मा आजीवो, सम्मा वायामो, सम्मा सती, सम्मा समाधी. सम्मा म्हणजे काय? पूर्णपणे, पूर्णपणे सम्यक पद्धतीने एखाद्या वस्तूला पूर्ण 360 डिग्री मध्ये ना अभ्यास करून एखादा प्रोडक्ट बनवलेला आहे समजा, सम्मा. असं पूर्णपणे अभ्यास करून अनुभूतीवरती येऊन प्रॅक्टिकल नॉलेज सांगून एखादं काही बनवलेलं असेल, अशी गोष्ट सम्मा. बघ सम्मा दिट्ठी भगवान सांगतायत. भगवान बुद्धांनी आपले आपले काही शब्द बनवलेत, अर्थासकट शब्द बनवलेत. सम्मा दिट्ठी, सम्मा संकल्प हे फार महत्वाचं आहे. आणि हे समजल्याशिवाय ना मला वाटतं पुढे VIPASSANA पण जमणार नाही. आनापान तर आहेच, आनापान जमायला थोडं सील लागेल, पण जर जेव्हा तुम्ही समाधीवरती याल, समाधी म्हणजे आनापान असेल किंवा इतर काही प्रकारची समाधी आपण करत असाल, ती त्याच्यावरती काम करण्यासाठी, त्याच्यावरती फळ मिळण्यासाठी अरियो अट्टंगिक मग्गो फार महत्वाचा आहे. त्याला नाही समजलं तर ध्यान सुद्धा होणार नाही, बरोबर? कारण की पुढे सती आहे, समाधी आहे, नंतर हाच मार्ग आहे निब्बाणाला घेऊन जाण्यासाठी. आता याच्यावरती मी अरियो अट्टंगिक मग्गावरती आपण मागे व्हिडिओ बघितलेले आहे. सम्मादिट्ठी, सम्मा संकल्प पासून असे दोन दोन तीन तीन व्हिडिओ, दोन दोन तीन तीन टॉपिक वरती आपण मागे व्हिडिओ पहिले बघितलेला आहे. आपण बघू शकतात अरियो अट्टंगिक मग्गावरती पाहिलेलं आहे. पण चत्तारी अर्य सच्चानी ना इतक्या डिटेलमध्ये याच्या आधी घेतलं नव्हतं, ठीक आहे. मग चौथं आर्य सत्य काय बघतोय आपण की दुःख निरोध गामिनी पटिपदा आहे. हा मार्ग आहे मित्रांनो, आणि हा मार्ग अभ्यास करावा लागेल, समजावा लागेल, शिकावं लागेल, समथ VIPASSANA करावी लागेल अशा प्रकारे. मग आता चला पहिला आपण हे तर बघितलेलं आहे, सम्मादिट्ठी बघूया काय. बघा हे आपण आधी बघितलेलं आहे. सम्मादिट्ठी म्हणजे काय वाचा. कतमाज भिक्खवे सम्मादिट्ठी यो को भिक्खवे दुःखे ज्ञानं दुःख समुदय ज्ञानं दुःख निरोध ज्ञानं दुःख निरोध गामिनी पटिपदा ज्ञानं अयं उच्यते भिक्खवे सम्मादिट्ठी. हेच तर बघितलं आपण, बरोबर. चार आर्य सत्यांना खूप चांगल्या प्रकारे समजणं. ज्ञानं म्हटलंय ज्ञान, ज्ञान कधी उत्पन्न होतं? अंधार नष्ट झाल्यानंतर. हेच आपण बघितलं सम्मादिट्ठीमध्ये. दुःखाला, चार आर्य सत्याला चांगल्या प्रकारे समजणं, अभ्यासातून समजणं, ठीक आहे. अशा प्रकारे आता आपण चत्तारी अर्य सत्याने चार आर्य सत्य चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता सध्या तर आपण फक्त आता शब्दशः अर्थ बघू शकतो समजा, किंवा पालीच्या माध्यमातून नवीन शब्दांची ओळख होऊन अजून थोडं गंभीर पद्धतीने अर्थ बघू शकतो. पण याचा अनुभव तेव्हाच होऊ शकतो जेव्हा आपण चांगल्या प्रकारे शिलाचं पालन करू, अष्टशिलाचं पालन करू, समाधी करू, VIPASSANA करू, तेव्हा जाऊनच ह्या सगळ्या गोष्टींचा खूप चांगल्या प्रकारे अर्थ समजायला लागेल आणि अर्थ अनुभव होऊ लागेल, ठीक आहे. खूप साधा सोपा धम्म आहे. एक मेन काही काही महत्वाच्या कोर बाजू आहेत, कोर गोष्टी आहेत, त्यातलं हे चार आर्य सत्य आणि अरियो अट्टंगिको मग्गो.
यालाच खूप चांगल्या प्रकारे समजून समथ VIPASSANA करूनच धम्म आहे आणि एवढाच धम्म भगवंतांनी सांगितलेला आहे. खूप सारे सुत्त आहेत, ते याच्या आसपासच फिरतात, सगळं सांगून याच्यावरतीच येतात. ठीक आहे, आता आपण या ठिकाणी आलात, धम्म समजून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, आपण समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत, शिकत आहोत. धम्माच्या मार्गावर चालत असताना आपण सगळेच विद्यार्थी आहोत. खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, खूप खूप चांगल्या प्रकारे समजून घ्यायचं आहे. काही अडलं तर कोणाला कल्याण मित्रांना विचारायचं आहे, मदत घ्यायची आणि धम्मावरती चालायचं आहे. 10 कुशल कर्म करायचे, 10 पारमी कालांतराने पूर्ण करायचेच आहेत. आणि जे पण श्रद्धा संपन्न लोक, उपासक उपासिका इथपर्यंत येऊन धम्म ऐकतायत, साधुकार देतायत, आपल्या सगळ्यांचं खूप खूप साधुकार आहे की आपण माझी दान पारमी पूर्ण करण्यासाठी मला मदत करत आहात. आपल्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद, खूप खूप साधुकार. आपण सुद्धा आपले कुशल पारमी पूर्ण करतायत, कुशल कर्म करतायत, धम्म श्रवण करून इकडनं किंवा इतर कुठल्याही युट्यूब चॅनलमधनं किंवा भंतेंकडनं, घरी किंवा विहारात किंवा ऑनलाईन युट्यूब मधून धम्म ऐकत असाल, धम्माचं श्रवण करत असाल तर खूप मोठं कुशल कर्म आहे आणि आपण कुठेतरी मार्गावरती आहोत आणि कालांतराने फळ सुद्धा मिळेल याची तर गॅरंटी आपण सध्या पुरता घेऊ शकतो. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडत असेल तर नक्की याला इतरांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मे महिन्यामध्ये आपण श्रीलंकेच्या धम्मयात्रेवरती आहोत. ज्यांना शक्य आहे त्यांनी त्वरा करा, लवकरात लवकर संपर्क करा. लवकरच आपण त्याची पुढचं प्रोसेस करणार आहोत. श्रीलंकेला काय काय बघणार आहोत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आणि पुढचे 10 ते 12 व्हिडिओ हे महावंशावरती आहेत. महावंश काय इतकं महत्वाचं आणि काय महत्वाच्या घटना झाल्या लंकेमध्ये ते आपण बघणार आहोत. मित्रांनो, धम्मसंघाला मदत करण्यासाठी आपण दान पाठवू शकतात. या ठिकाणी QR code आहे, त्याचबरोबर ह्या नंबरवरती सुद्धा आपण दान पाठवू शकतात. आपले दान पारमी पूर्ण हो, माझी धम्मदान देत असतानाही दान पारमी पूर्ण हो. त्याचबरोबर जर काही चुकत असेल कायावाच्या मनाद्वारे धम्म सांगत असताना तर बुद्ध धम्म संघ मला क्षमा करो. या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. दान पारमी पूर्ण हो, सील पारमी पूर्ण हो, खंती पारमी पूर्ण हो. खूप डीजेचा आवाज येतोय पण असो, खंती पारमी पूर्ण हो आणि या पुण्याच्या प्रतापाने तुमचं माझं आपल्या सगळ्यांचं मंगल हो. साधू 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 साधू.